नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत गायत्री मंत्र का बदलतो नशीब. हा मंत्र मनापासून म्हणा आणि बघा, नशीब तुमचं होईल. जिथं देवता, विज्ञान आणि ऊर्जा एकत्र येतात. कधी विचार केलाय का, एका मंत्राचा उच्चार फक्त काही सेकंद चालतो, पण त्याचा प्रभाव तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. हा मंत्र आहे गायत्री मंत्र, ज्याला मंत्राचा राजा म्हटलं जातं, जो फक्त शब्द नाही तर ऊर्जा आहे, बुद्धीचा प्रकाश आहे आणि नशीब बदलण्याची चावी आहे. गायत्री मंत्र म्हणजे काय? गायत्री मंत्र हा ऋग्वेदातला सर्वात पवित्र मानला जातो. ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. याचा अर्थ आपण त्या सविता देवतेचं ध्यान करतो, जी प्रकाश, ज्ञान आणि ऊर्जा देते, जी आपली बुद्धी, मन आणि आत्मा शुद्ध करते. या मंत्राचं रहस्य का म्हणतात तो नशीब बदलतो? मंत्र हे फक्त शब्द नाहीत, ते कंपन आहेत. प्रत्येक अक्षर भू भुव स्वहा हे ब्रह्मांडातील तीन स्तरांशी जोडलेलं आहे. भू पृथ्वी म्हणजे स्थिरता, भुव अंतरिक्ष म्हणजे मानसिक शांतता, स्वस्वर्ग म्हणजे आध्यात्मिक उन्नती. हा मंत्र रोज म्हणणं म्हणजे तुमच्या मेंदूची वायरिंग बदलणं, नकारात्मक विचाराचं रूपांतर सकारात्मक शक्यतांमध्ये करणं. दररोज एकशे आठ वेळा मंत्र म्हणल्यास, जेव्हा मंत्र योग्य ऊर्जेने म्हटला जातो तेव्हा तो ब्रह्मांडात कंपन निर्माण करतो आणि आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन कार्य करतं. पहाटे चार ते सहा वाजता या वेळेत मंत्राचा प्रभाव जास्त असतो. बसताना पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड असावं. मन शांत ठेवा, मोबाईल दूर ठेवा. एकशे आठ वेळा जप करण्यासाठी रुद्राक्ष माळा वापरा. फक्त उच्चार नाही, भावपूर्ण मनोभावाने म्हणा. Doctor A P J Abdul Kalam लहानपणी गायत्री मंत्र शिकले होते. त्यांच्या भाषणामध्ये तो मंत्राचं महत्त्व सांगत. स्वामी विवेकानंद म्हणायचे, गायत्री मंत्र हा केवळ मंत्र नाही, तो आत्मा जागवतो. रोज हा मंत्र म्हटल्यानं काय बदलतं? मनाची शांती वाढते, आत्मविश्वास निर्माण होतो, वाईट सवयी कमी होतात, चिंता कमी होते, योग्यता, अभ्यास, निर्णयशक्ती वाढते आणि हो, नशीब हळूहळू तुमच्या बाजूने फिरायला लागतं. गायत्री मंत्र अंतिम शक्ती. हा मंत्र केवळ आयुष्य घडवत नाही, तो आयुष्याच्या पलीकडे घेऊन जातो, जिथं इच्छा, काळ, नशीब या सगळ्यांवर तुमचं नियंत्रण असतं. गायत्री मंत्र म्हणा, मनातला अंधार घालवा, प्रकाश स्वतःमध्ये जागवा आणि बघा, तुमचं नशीब स्वतः बदलतं. अशीच भक्तिपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.